नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा आज आपण ना मुंड्याजवळ घोळ का पडतो आणि मुंड्याजवळ घोळ पडण्याची काय कारणं आहेत ते आज आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांची हीच कंप्लेंट असते की मुंड्याजवळ पाठीमागच्या साईडनी, समोरच्या साईडनी खूप चुन्या पडतात. तर त्या का पडतात? आपल्या कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम होतो का, आपल्या मार्किंगमध्ये काही प्रॉब्लेम होतो का, किंवा माप घेताना काही प्रॉब्लेम होतो का, ते आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आपल्या व्हिडिओला आज आपण सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा इथं मी फक्त उंची आणि आपली छातीचे माप इथं मी टाकून घेतले आहे. मी मुंड्याचा आकार इथं अजून दिलेला नाही, कारण आपण आज मुंड्याविषयी बोलणार आहोत म्हणून मी मुंड्याचा आकार आता दिलेला नाही. तर मी माझी छा ही उंची जी आहे ती माझी चौदा इंचाची आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मी पंधरावर ही उंची टाकली आहे. आणि माझं छातीचं माप हे बत्तीसचं आहे, तर बत्तीसचा चौथा भाग आठ येतो आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपली शिलाई मार्जिन, असं मी हे साडेनऊवर माप टाकलेलं आहे. तर आपण बघूया की आपल्या मुंड्याजवळ घोळ का पडतो. तर बऱ्याचदा काय होतं की कोणाला अपर चेस्ट आणि फुल फुल बस्ट याच्यामधला फरकच नसतो माहिती. तर आपण जे छातीचं माप घेतो तर आपण तेच ह्या इथं टाकून देतो. समजा आपला फुल बस्टचं जे माप असलं तर ते जर आपलं आता माझ्या छातीचं माप वरचं जे अपर चेस्टचं माप आहे ते आहे बत्तीस आणि फुल बस्टचं आहे चौतीस, तर त्याच्यामध्ये दोन इंचाचा फरक आहे. आणि आपण जर इथं जे चौतीस आपलं माप आलेलं आहे ते जर आपण इथं टाकलं तर आपलं माप इथं जास्त होऊन जाणार आणि तो घोळ पडणार. इथं आपला अर्धा इंचावर आपला अर्धा ते पाऊण इंच आपलं इथं माप वाढून जातं आणि त्याच्यामुळे तो घोळ पडतो. तर हे एक खूप महत्त्वाचं कारण आहे. तर बघा मी एक अपर चेस्ट आणि फुल बस्ट मधला फरक काय आहे याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, तर तो तुम्ही तिथे जाऊन बघून घ्या. तर बघा त्यानंतर काय होतं, इथं आपलं जे मुंढ्याचं हे जे अंतर असतं ते दीड इंचावर आपण घेत असतो. तर ते आपण जेवढं माप आपलं कमी असलं, समजा अठ्ठावीसचं माप असलं, बत्तीसचं माप असलं तर त्यानुसार हे कमी जास्त करायचं असतं. तर अठ्ठावीसचं किंवा बत्तीसचं माप असलं तर आपला हा बाहेरचा मुंडा आहे तो सव्वा इंचावर आपण घेतला पाहिजे, जेणेकरून इथला कपडा जो उरत नाही आणि हा घोळ पण कमी पडतो. त्यानंतर आहे ना बघा आपण काय करतो, ही जी मार्किंग आहे मुंड्याची, हे बघा कोणी कोणी ह्या प्रकारे मुंड्याला आकार देऊन देतो. ते बघा इथं किती मोठा हा गॅप पडला आहे, तर तसं नाही करायचं आहे. तर बघा इथून काय करायचं आहे आपल्याला, आपण जर मुंडा हा घेतला आहे त्याचा आपल्याला निम्म करायचा आहे, हे बघा अर्ध करायचं आहे आणि मग आपल्याला हा इथून असा मुंड्याला हा सेप द्यायचा आहे. हे बघा इतका सारा कपडा एक्स्ट्रा येतोय, तर तो आपला इथं बराबर तो आपण शिवल्यानंतर इथं अशा आपल्या चुन्या पडतात. त्याच्यामुळे तसं न करता आपल्याला मुंड्याला ह्या प्रकारे आकार द्यायचा आहे.
हे बघा ह्या प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि आतला मुंडा पण आपल्याला एक ते पाऊण इंचावर, एकपेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे. आपलं जेव्हा माप चौतीसच्या छत्तीसच्या पुढे जातं, चौतीस छत्तीस असतं, तेव्हा हा आतल्या मुंड्याचा आकार आपल्याला एक वर द्यायचा आहे. त्यामुळे आपल्या मुंड्याजवळ घोळ नाही पडत. आणि अजून एक कारण, जेव्हा आपण ब्लाऊजचं माप घेतो अंगावर तेव्हा आपल्याला गोलाईमध्ये मुंडा मोजून घ्यायचा आहे. आणि तो मुंडा मोजल्यानंतर बघा इथं आपली शिलाई मार्जिन सोडून आपल्याला तो मुंडा ह्या प्रकारे आपल्याला आपल्या कपड्यावर देखील मोजून घ्यायचा आहे, बराबर येतो की नाही. जे आपण इथून शिलाई मार्जिन सोडलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. समजा आपला मुंडा आपण आता इथं किती टाकला आहे, हा मी इथं सहावर हा माझा मुंडा मी टाकला आहे आणि माझा मुंडा आहे हा पंधराचा. तर काय करायचं आहे, इथं शिलाई मार्जिन ही सोडून द्यायची आहे आणि इथली पण ही शिलाई मार्जिन सोडून द्यायची आहे. आणि जो आपण आतल्या मुंड्याला जो आकार दिला आहे, हे बघा हा आकार जो दिला आहे तो आपल्याला असा गोलाईमध्ये मोजून घ्यायचा आहे. तर आता पंधरा असल्यामुळे माझं इथं साडेसात आलं पाहिजे. हे बघा इथं बराबर साडेसात आलं आहे. सपोज जर हे सातच आलं असतं तर आपण काय केलं असतं की हा मुंडा आहे ना थोडासा खाली वाढवून घेतला असता. आणि समजा आपला हा मुंडा जर आठ भरला असता, इथपर्यंत आठ आला असता, तर आपण याला इथं वरती आपण कमी करून घेतला असतं. तर या प्रकारे आपला मुंडा आपण कमी जास्त करून घ्यायचा आहे. समजा आपण मुंडा हा इथपर्यंत घेतला आणि हा जर मुंडा मोजला नाही आणि तशीच आपण कटिंग केली आणि हा मुंडा जर जास्त भरला, म्हणजे आपला मुंडा साडेसातचा आहे आणि तो जर आठवर जर कापला गेला तर आपल्या इथं चुन्या हा पडणार म्हणजे पडणारच. आणि मुंड्याची कटिंग करताना हे बघा थोडंसं आपल्याला इथं खाली उतरून यायचं आहे. आपण जर असं सरळ केलं तर हा कपडा देखील इथं असा चुन्या पडतात आणि इथं घट्ट होतं. म्हणजे इथं जेव्हा आपण शिलाई मारतो तेव्हा इथं बाह्य ते जोडल्यानंतर इथं टाईट होतं आणि हे टाईट झाल्यानंतर आपलं शोल्डर उतण्या उतरण्याचं देखील हेच एक कारण आहे की इथं टाईट झाल्यानंतर आपलं शोल्डर उतरतं. तर बघा मुंड्यामध्ये घोळ का पडतो हे मी सांगण्याचा खूप प्रयत्न केला आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर बघा मुंडा हा मोजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण अंगावर माप घेतो तेव्हा आपल्याला हा मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आणि आपण जेव्हा छातीचं माप टाकतो तेव्हा बघा आपल्याला अपर चेस्ट म्हणजे छातीचा वरचा जो भाग असतो, आपल्या ह्या काखेपासून तर ह्या काखेपर्यंत जो भाग असतो त्याचा आपल्याला चौथा भाग इथे टाकायचा आहे. कारण बऱ्याचदा काय होतं अपर चेस्ट आणि फुल बस्टमध्ये आपल्याला चार चार इंचाचा फरक असतो आणि आपण तेच माप जर इथं टाकलं वरती तर मग आपलं हे वाढून जातं आणि आपल्या घोळ पडतो. त्यामुळं आपल्याला इथं अपर चेस्टचंच माप टाकायचं आहे. ही ह्या दोन गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमच्या मुंड्याजवळ घोळ कधीच नाही पडणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.